नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित live news. पाहूया आजची विशेष बातमी.
संजय रायमुलकर साहेब यांनी आमदार सिद्धार्थ खरात यांचा घेतला चांगलाच समाचार. नवीन कामे मंजूर करून आणा व जनतेला दाखवा. आमच्याच कामाचे भूमिपूजन उद्घाटन करून काय फायदा? ज्या कामाचे अगोदरच उद्घाटन भूमिपूजन झालेलं आहे, त्याच कामाचे पुन्हा पुन्हा उद्घाटन भूमिपूजन करून आमदार सिद्धार्थ खरात काय साध्य करणार आहेत? आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार तालुक्यातील गुंधा येथे सभामंडपाचं भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांचे जंगी स्वागत करण्यात आलं. तर सभामंडपाचे भूमिपूजन सुद्धा सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले की, नवीन आलेले आमदार सिद्धार्थ खरात हे मी आणलेल्या कामाचं उद्घाटन व भूमिपूजन करत आहेत. त्यांनी आतापर्यंत नवीन एकही काम मंजूर करून आणलं नाही. सिद्धार्थ खरात हे जनतेची उघड उघड दिशाभूल करताना दिसून येत आहे. मात्र माझ्या मेहकर मतदारसंघातील मायबाप जनता अतिशय सुज्ञ व हुशार आहे. विधानसभेच्या निवडणुकीत सिद्धार्थ खरात यांनी भूलथापा देऊन जनतेचा एक प्रकारे विश्वासघातच केला आहे. माझ्याच कामाचं तुम्ही भूमिपूजन व उद्घाटन करता, मग भाषणामध्ये रायमुलकर साहेब यांनी विकास केला नाही असं का सांगता? जर मी कामे आणली नाही तर तुम्ही सध्या जे उद्घाटन करत आहात ती कामे कोणाची आहेत हे तरी जनतेला एकदा कळू द्या. काम कोणत्या वर्षी मंजूर झालं, किती रुपयांचं काम झालं, कोणत्या योजनेतून झालं आहे, कोणत्या सरकारने मंजूर केलं आहे हे जनतेला भाषणातून का सांगत नाहीत? हे लपून का ठेवता? फक्त नारळ फोडल्याने काम होत नसतात. मंत्रालयामध्ये चकरा मारून कामं मंजूर करून आणावी लागतात. कामे मंजूर करून घेणं एवढं सोपं नाही. जनतेची दिशाभूल करू नका. तुम्ही स्वतः सरकारकडून कामे मंजूर करून आणा व त्या कामाचं भूमिपूजन व उद्घाटन करा. मी स्वतः तुमचा सत्कार करीन. मात्र माझ्याच कामाचं उद्घाटन व भूमिपूजन करून जनतेची दिशाभूल करू नका, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब म्हणाले. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांचा संजय रायमुलकर साहेब यांनी चांगलाच समाचार घेतला.
झटका बसायला पाहिजे होता आणि तो बसला. आता पुढच्या काळामध्ये काम करत असताना घरात आपले कार्यकर्ते आपल्याला व्यवस्थितपणे सांभाळता येतील.
बरोबर.
जे काही इकडे तिकडे करणारे होते ते आपल्या समोर येत आहेत. म्हणून आता दोनच रेषा उरले, बस आता एक सिंगल रेषाच द्यावं लागेल.
बरोबर.
आपले आपले विरोधक विरोधक अशा प्रकारे आपण काम करण्याचं काम करू. आणि सर्व त्यातल्या त्यात आपल्या बुंध्या गावच्या तुम्ही सर्वांना एक मी आजच्या अवघडनाथ मंदिराच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगेल, वचन देईल की आपल्या गावाच्या विकासासाठी तुम्हाला दुसऱ्याच्या दारी कधीच 5 वर्षातही जायचं काम पडू देणार नाही. एवढा शब्द मी उपस्थित सर्व आपल्या ग्रामपंचायतीत उपस्थित मायबाप जनतेला या ठिकाणी देतो. तुम्ही महादेवाचं मंदिर सांगितलं, मी तर देवीचंही सांगतो,
हो हो, इच्छापूर्ती देवी.
इच्छापूर्ती देवीचंही देऊ, गावात कॉन्क्रीटचे खराब राहिलेले ते रस्तेही देऊ.
आणि
आणि आता पुला गेला तर काही अडचण नाही, आता पूल उंच पूल होतोय आणि भविष्यामध्ये आपल्या आंतरिक मार्गे खराब झालेला रस्ता थोडा आपण वाट पाहू होतोय का नाही, नंतर देऊ,
नाही आता काय भाऊ, भाऊ आपला तो अलीकडे एक मल्टीपर्पज झाला अंजली.
ते करू. आता एक एक घ्या ना, कारण की आपल्याला मार्च नंतर 25-15 सामाजिक आता त्या आमदाराला पैसे आले 1.75 कोटी रुपये, आमदार निधी
ते आमदार थांबत बी नाही तर इथं बऱ्याच जणांनी फोन केले.
आणि मला आले 5 कोटी सामाजिक न्याय. इथं 15, आपण 15 लाख रुपये दिले तुम्हाला, 20 लाख आपल्या बाबासाहेबाच्या त्याचं टाकले.
हो, 20 लाख. हो, 20 लाख. हो ना भाऊ.
आणि ते म्हणतो कुठे हायमस्ट लाईट घ्या.
हो,
हायमस्ट लाईटाचं काय तुम्हाला माहित नसेल.
त्या
मी फक्त पंचायत राज समितीचा अध्यक्ष झाल्यानंतर मी ते हायमस्ट लाईट बंद केले. का बंद केले? ते फक्त पैसे कमवायचं साधन आहे.
बरोबर.
लाईट 25,000चा किंमत 1,65,000. मी ज्यावेळेस लाईट टाकले म्हणलं एका लाईटाच्या किमतीत मला 5 लाईट द्यावं लागतील, तेव्हा मी ते लाईट लावतो, नाही तर मी लावत नाही म्हणून. एक लाईटाच्या किमतीत म्हणजे एक लाईट लाईट बसवत असलो त्याचे 5 लाईट मला ते, आणि माझ्या आधी ते मागचे जे लाईट बसवले आपण त्याच्या दुप्पट लाईट आपण आपल्या मतदारसंघामध्ये जेवढे एस्टिमेटले होते 100 होते तर आपण 200 लाईट त्या ठेकेदाराकडनं घेतले आणि त्याच्यातून आपल्या मतदारसंघामध्ये ते लाईट लावण्याचं काम.
हो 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 ना.
मी मग त्या पंचायत राज समितीच्या याच्यामध्ये निर्णयच घेतला की हे लाईट देत असताना ग्रामपंचायतपेक्षा MSEBची परवानगी घेतल्याशिवाय ते लाईट लावायची नाही. आणि ते लाईट काय आता लावली की पुढच्या 5-7 महिन्यात ते लाईट गेलं तर कोणी पाहत नाही त्याच्याकडे, अशी परिस्थिती आहे लाईटाची. म्हणून अशा मी कधी कामं करत असताना ठेकेदाराला त्रास होईल, गावकऱ्याला त्रास होईल. आता कामाच्या बाबतीमध्ये हे सांगतात, आता बऱ्याच ठिकाणी महाजल योजनेच्या तक्रारी येत आहेत, म्हणतात त्यांनी बोगस कामं केली. कुठल्याही कामाची चौकशी करा, बोगस दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल ना अधिकाऱ्याला. आता तू आमदार आहे तर लाव मुंबईवर चौकशी कर चौकशी. अरे याची परिस्थिती आपल्या 2.5 वर्षामध्ये अशी झाली होती. आपल्या मतदारसंघामध्ये दरवर्षी आम्हाला बजेटमध्ये 50, 60, 70 लाख कोटीपर्यंतचा पैसा मिळायचा बजेटमध्ये. आणि आम्ही सत्ताधारी असल्यामुळे थोडा आपण मागच्या 2.5 वर्षामध्ये जास्त, परंतु मागच्या 2.5 वर्षामध्ये आपल्याला 25-30 कोटी रुपये बजेटमधून रस्त्यावरती पैसे मिळायचे आपल्या मतदारसंघामध्ये. हे रस्ता, जिल्हा मार्ग, इतर जिल्हा मार्ग. आणि यावेळेस असं झालं, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, मागच्या वेळेस 1000 कोटी, यावेळेस 1000 कोटी. आता हजार हजार ज्या ठेकेदाराची 2 कोटीची ऐपत आहे काम करण्याची, त्याचे सर्व लवाजमा करून त्याने 2 कोटीचं काम तो व्यवस्थितपणे करू शकतो. त्या ठेकेदाराला जर 150-150, 200-200 कोटीचे कामं त्याच्या नावावर टाकले तर आपल्या मागच्या काळामध्ये खडी भेटली नाही, तुरी भेटली नाही, डांबर भेटलं नाही 2.5 वर्षामध्ये. ते पहिल्यांदा झालं. आणि महाजल योजनेच्या बाबतीमध्ये आपल्या मतदारसंघात गाव तिथे महाजल योजना आपण मंजूर केली. काही प्रादेशिक केल्या, काही ठिकाणी आपण 2-2, 3-3 गावं त्याच्यामध्ये घेतली, काही वैयक्तिक केल्या. आणि ते कामं करत असताना जे टेंडर लागले त्या टेंडरमध्ये आपल्या इकडचा कुठलाही ठेकेदार क्वालिफाय होत नव्हते. मग ते यांची कामाची कॅपॅसिटी, त्यांचं लायसन्स किती लाख कोटीपर्यंत आहे, त्याच्यामुळं आपण ठराविक जे काही मोठे ठेकेदार होते त्यांच्या नावावरती 8-8, 10-10 गावच्या ग्रामपंचायत आपल्या पाणी पुरवठ्याच्या योजना त्यांना टेंडर भरायला लावलं. आणि ते कार्यकर्ते, गावातल्या कार्यकर्ते, सरपंच असेल, गावातले ठेकेदार असतील, त्यांना आपण त्या पद्धतीनं नियोजन करून त्यांना दिले आणि त्यांनी कामं सुरू केली. मग आता पावसाळा होता, काही लग्नसर्या होती. आता कुठल्याही गावात काम करत असताना गावातली पाणी पुरवठा करायची तर मग तिथे एखादं लग्न असलं तर ते द्वारपाक म्हणतो, भाऊ 8 दिवसांनी करा, ते होत नाही तर दुसरं लग्न येते, ते म्हणते नाही आता जाऊ दे 15 दिवस थांबू द्या. अशा योजना बऱ्याच लांबल्या. कुठं विहिरीत, आपल्या विहिरीच्या ठिकाणी पाणी आहे, तिथं खोदकाम सुरू करायचं तर लवकर करता येत नाही, पाणी तोपर्यंत कमी होत नाही, तो म्हणते तिथे बांधकाम करता आलं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पिकं पेरलेली होती, पिकातून आपल्या पाईपलाईन टाकायची तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक निघाल्यानंतर पाईपलाईन टाका, अशाही शेतकऱ्याच्या टेक्निकल अडचणी म्हणजे ज्या स्थानिक जे काही अडचणी आपल्याला आल्या त्याच्यामुळे पाणी पुरवठा योजना लांबल्या. परंतु यांनी सांगितलं करोडोचा भ्रष्टाचार, आणि ज्या ज्या ठेकेदारांनी 10-10, 20-20 कोटीची कामं केली त्याला 25-25 लाख रुपये आतापर्यंत मिळाले आणि पैसेही नाही. आता पैसे येतील नंतर केंद्राच्या ह्याच्यातून, केंद्र आणि राज्याच्या याच्यामध्ये 50% केंद्र आणि 50% राज्य अशा प्रकारचं त्या योजनेमध्ये हिस्सा असल्यामुळं आता ते पैसे पुढे येतील. परंतु ह्या योजनेमध्ये ते असं भासवलं की करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. अरे असं असेल तर एकदा चौकशी लावा, चौकशीत जे काही निष्पन्न होईल या ह्याच्या योजनेमध्ये आम्ही कुठेतरी त्याच्यामध्ये थोडाही आमचा संबंध असेल किंवा आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर पुढची विधानसभा तुम्ही सिद्ध करा, पुढची विधानसभाही आम्ही लढणार नाही, तुम्ही सांगाल त्या उमेदवारा पाठीमागे उभं राहू. परंतु असे खोटे आरोप करताना थोडे जनाची नाही तर मनाची या ठिकाणी ठेवली पाहिजेत. आता नवीन आमदार झाला, अजून गाव माहीत नाही, रस्ते माहीत नाही. तुम्ही सांगा आपल्या मतदारसंघामध्ये तो म्हणतो 50% गावाला रस्ते नाही जायला, खरं वाटत आहे आपल्याला? त्याला म्हटलं एक बघा डांबराचं गाव दाखव, आपल्या मढी सोडलं परंतु आता चाटा किती मारायच्या? या मतदारसंघाला भकास केलं 30 वर्षामध्ये. आता 30 वर्षापूर्वीची आपल्या मतदारसंघाची परिस्थिती तुम्ही पहा आणि आताची परिस्थिती पहा. आंतरिक रस्त्याने जाता येत नव्हतं. आपला सुलतानपूर रस्त्यावरती कुठं खडीकरणाचे रस्ते होते. आता मतदारसंघामध्ये एकही बगर डांबराचं गाव दाखव, तू म्हणाल ते आम्ही सदा भोगायला तयार आहे, परंतु काहीतरी जनतेला पटेल असं. आणि राजकारणामध्ये एकदा कुठलीही खोटं बोललेलं सपाटतं, एकदा लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि परत परत जर तसं केलं तर लोक त्यांची जागा दाखवतात असे. परंतु आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या बाबतीमध्ये जे काही झालंय ते फक्त यांच्या अपप्रचाराला हे मायबाप जनता या ठिकाणी बळी पडली. सत्य परिस्थिती त्यांच्यापर्यंत गेली नाही आणि काही लोक त्याच्यावरती त्यांच्या चाट्यावरती लक्ष, अपप्रचाराला हे मायबाप जनता या ठिकाणी बळी पडली. सत्य परिस्थिती त्यांच्यापर्यंत गेली नाही आणि काही लोक त्याच्यावरती त्यांच्या चाट्यावरती लक्ष म्हणजे विश्वास ठेवून काही लोकांनी या ठिकाणी अशा प्रकारचा अपप्रचाराला या ठिकाणी साथ घातली आणि आपला थोड्या मताने या ठिकाणी पराभव झाला. माझ्या तर कुठल्याच भाषणात नाही, तो हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे त्या आमदाराची. जर खोलात गेला तर पाठीमाग आला नाही, ईडी लावून दिली ना, पुढच्या वेळेस तो दिसणारही नाही तुम्हाला. परंतु आता आपलं म्हणणं आता ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास ठेवलाय तुम्ही जनतेची कामं करा, चांगली कामं करा. फक्त कोणाकडे एक बोट दाखवताना बाकीचे बोटं आपल्याकडे असतात. कोणावरती आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता तपासून आरोप केले पाहिजेत, नाही तर बाकीचे तुमचे एक बोट समोर केले तर बाकीचे बोटं तुमच्याकडे असतात. म्हणून अशा पद्धतीनं खोटं बोलून चुकीचे आरोप करून माणूस मोठा होत नसतो. चांगलं प्रामाणिकपणे मी तुम्हाला माहीत असेल की या मतदारसंघामध्ये कामं करत असताना मी राजकारणामध्ये राजकारणाचा कुठलाच अंग आणि गंध नसलेला माणूस होतो. मी समाजकार्य मला माहिती होतं. कुठलाही माणूस आला एखाद्यावर खोटं म्हणजे खरं त्याला सांगितलं आणि त्याला पटलं नाही, रागानं गेलं तरी चालेल, परंतु त्याला खोटं बोलून पाठीमागं फिरवणं, त्यांना चाटा मारणं हे माझ्या स्वभावात नव्हतं. मी कधी कुठल्याही माणसाला बोलत असताना मतदारसंघातला कुठल्याही व्यक्ती आपल्याकडे आल्यानंतर त्याला मी कधी मतदारसंघातलं समजलं नाही, माझ्या घरातलं समजलं आणि खरं बोलायचं ते. मी कधी चाटा मारून मागं फिरून त्या ठिकाणी समाज राजकारण केलं नाही. मला फक्त आणि फक्त समाजकारण करण्याचीच सवय या ठिकाणी असल्यामुळं सर्वांना सोबत घेऊन कधी जात धर्म पंथ न पाहता कुठलाही माणूस मेहकर लोणार तालुक्यातला आला तर प्रामाणिकपणे त्याच्या कामाला महत्त्व देऊन आपण काम करण्याचं काम केलंय. आणि येणाऱ्या काळामध्ये तशाच पद्धतीने तुम्हाला सर्वांना सोबत घेऊन मला काय पाहिजे यापेक्षा तुम्हाला काय पाहिजे त्या पद्धतीनं या मतदारसंघाची पुन्हा एकदा सेवा करण्याचं काम करेल. जरी आमदार नसलो तरी मी तुमच्यासाठी सदैव तुमच्या सुखदुःख असेल, तुमच्या सामाजिक अडचणी असतील, तुमच्यावर कुठं अन्याय होत असेल तर पहिला मी समोर राहील आणि नंतर माझ्या जे काही होईल त्याच्या कुठल्याच गोष्टीची पर्वा मी करणार नाही, परंतु तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, एवढाही विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. आजच्या या दाट लग्नतिथी, परंतु सहज बोलला गेला आणि कार्यक्रम ठरला, परंतु तुमचं प्रेम पाहिल्यानंतर तुमचं प्रेम पाहिल्यानंतर मनापासून तुम्हा सर्वांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, त्याबद्दल आयोजक मंडळी ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या संत गोरोबा काका समितीचे सर्व पदाधिकारी, आपल्या या अवघडनाथ मंदिराचे सर्व कार्यकारिणीचे सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व मायबापाचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. स्वागत केल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. तुम्ही आमच्यासाठी कालही आमदार होता, आजही आहे आणि बळीभाऊनी तर आज अवघडनाथाच्या चरणी सुद्धा आपल्या सर्वांच्या साक्षीने प्रार्थना केली आहे आणि भाऊ नवसाला पावणारा अवघडनाथ गणपती आहे, त्यामुळे आपला शब्द खाली जाणार नाही असा विश्वास आम्हाला सर्व गावकरी मिळून या ठिकाणी आहे. यानंतर आमचे सहकारी मित्र आदरणीय गोविंद भाऊराव ते आभार प्रदर्शन करतात.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.